The Indian news, तत्पर आपल्या हक्कांसाठी च्या या महामुलाखात या कार्यक्रमात मी योगेश आपलं स्वागत करतो. अ, आज आपण गोंदियामध्ये आहोत आणि गोंदिया या शहरात आणि गोंदिया या जिल्ह्यात एकूणच ओबीसींची भरपूर संख्या आहे. ओबीसीमध्ये बरेच जाती मोडतात. आमच्या इथं गोंदियामध्ये अ, पोवार जात असतोय आणि लोधी ही जात एक आहे आणि बरेच इतर कुणबी जात आहे. ह्या सगळ्या जाती ओबीसीमध्ये मोडतात आणि ओबीसीच्या जातीचे नेते ओ ओबीसी महासंघाचे अ, प्रांताध्यक्ष इंजिनियर राजीव ठाकरेले आणि ओबीसी संघर्ष कृती समिती, ओबीसी अधिकार मंच, ओबीसी संग्राम परिषद, ओबीसी बहुजन अधिकार मंच यांचे एक मोठे नेते आपल्याबरोबर उपस्थित आहेत, इंजिनियर राजीव ठाकरेले सर. त्यांच्याशी आपण ओबीसींच्या विषयावर काय अ, अ, चर्चा करून घेणार आहोत, ओबीसींच्या आरक्षणाच्या विषयात आणि इतरच ओबीसींची काय प्रगती झालेली आहे एकोणीसशे सत्तेचाळीसपासून स्वातंत्र्याच्या नंतर आ, अ, काय प्रगती झालेली आहे पंच्याहत्तर वर्षात, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, भाऊ, आपलं थोडक्यात जर परिचय सांगितलं तर बरं होईल.
नमस्कार, <clears throat> मी इंजिनियर राजीव ठकरेले आणि गोंदिया जिल्ह्यात ओबीसीचा चेहरा म्हणून माझी एक छोटीशी ओळख आहे. त्यात मी ओबीसी महासभा या संघटनेचा प्रांतीय अध्यक्ष असून आमची ही जी संघटना आहे देशाच्या बारा राज्यामध्ये ओबीसी समाजाच्या संविधानिक अधिकारासाठी काम करतं आहे आणि ओबीसी समाजाला संविधानिक अधिकार तसेच राजकीय अधिकारासाठी कसं लढायचं, का कोणत्या पद्धतीनं संघटन संघटित होऊन काम करायचे याबद्दल आम्ही स लोकांना समजवतो. त्याचप्रमाणे याआधी मी ओबीसी संघर्ष कृती समिती गोंदिया, ओबीसी अधिकार मंच, ओबीसी सेवा संघ, ओबीसी संग्राम परिषद आणि बहुजन समाजाच्या प्रत्येक घटकासाठी आम्ही विविध संघटनेसोबत एकजूट होऊन संघर्ष करतो. ओबीसी समाजाच्या अधिकारांसाठी लढतो. ओबीसी समाजावर, अधिकाऱ्यांवर, विद्यार्थ्यांवर जे अन्याय होतात त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरतो आणि याच्यासाठी आम्ही अनेकदा कितीतरी आंदोलनं केले आहेत, कितीतरी वेळा तुरुंगात गेलो, कितीतरी केसेस आमच्यावर चालू आहेत, पण आम्ही आपल्या समाजासाठी लढणं हे सोडलं नाही आणि आमचं संघर्ष चालू आहे.
यानंतर मी थेट प्रश्नाकडे येणार आहे. तर माझा पहिला प्रश्न भाऊ आपल्याला असा राहील की बी पी मंडल आयोगाकडून ज्या चाळीस शिफारशी केंद्र सरकारने एकोणीसशे ऐंशीमध्ये सुचवण्यात आल्या होत्या, त्यामधून किती शिफारशी लागू झाल्या व किती शिफारशी कागदांवरच आहेत?
मी तुम्हाला सांगतो की सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वदमध्ये त्यावेळेसचे पंतप्रधान व्ही पी सिंग साहेबांनी जे घोषणा केली होती की मंडल आयोगाच्या चाळीस शिफारसी आपण लागू करणार आहात, पण या जसा त्यांनी घोषणा केला तशा ह्या ज्या राजकीय पक्ष होते त्यांच्यातले जे स्वर्णवर्गाचे जे उच्चवर्णीय लोक आहेत त्या लोकांच्या मनात म्हणजे आम्ही ज्या लोकांना एवढे वर्ष पाच हजार वर्षापासून दाबून ठेवले ह्या आयोगामुळे ते वर येतील, यामुळे ते नाराज होऊन त्यांनी सरकारच पाडून टाकली. एका बाजूला मंडल मंडल कमिशनचं विषय होतं आणि दुसऱ्या बाजूला कमंडलचं विषय आणून एक यात्रा काढण्यात आली आणि त्या यात्रेमध्ये भारतीय जनता पा पक्षाने ते ओबीसीचा अधिकार त्यांना मिळाला नाही पाहिजे म्हणून त्यांनी ते यात्रा काढून व्ही पी सिंगची सरकार पाडली आणि ओबीसी समाजाला मिळणारा जो अधिकार होता या मंडल आयोगाच्या हिशोबाने ते अधिकार त्यांनी हिसकावून घेतले. मात्र तीन अटी त्यांनी मान्य केले त्या शिफारसमधून. बाकी आताही सदतीस जे शिफारस आहेत ते आताही कागदावर आहेत आणि त्याच्यातही ज्या शिफारसमध्ये नव्हतं ते त्यांनी त्यांना लागू केलं. क्रिमिलियरची अट कुठंच नव्हती, ते क्रिमिलियरची अट टाकून ओबीसी समाजाचा संविधानिक अधिकार खेचून घेण्याचा काम करण्यात आला. मंडल आयोगच्या सदतीस जे शिफारस आहेत आताही कागदावरच आहेत.
दोन हजार तेवीस साली बिहारच्या नितीश कुमार सरकारने जी त्यांच्या राज्यात जाती जनगणना जनगणना केली, तशी जातीय जनगणना संपूर्ण देशात व्हायला पाहिजे का आणि त्या जातीय जनगणनेवरून काय सिद्ध होणार?
मी तुम्हाला सांगतो, बिहार राज्याने जे तेजस्वी यादव आहे होते मुख उपमुख्यमंत्री, त्यांच्या पुढाकाराने हे जातीय जनगणनाचा जो प्रस्ताव आहे तो घेण्यात आला आणि जातीय जनगणना करण्यात आली. आणि तुम्हाला सांगतो, बिहार राज्यामध्ये सिक्स्टी थ्री पर्सेंट त्रेसष्ट पर्सेंट ओबीसी समाज राहतो हे तिथं समजून आला. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो, पूर्ण देशामध्ये आज ओबीसी समाज हा साठ टक्क्याच्या वर गेलेला आहे. एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार बावन्न टक्के होती, पण आता ज्याप्रमाणे बिहार राज्यामध्ये जनगणना झाली त्याप्रमाणे सिक्स्टी थ्री पर्सेंट आली. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात आणि प्रत्येक पूर्ण देशामध्ये हे ओबीसी समाज हा आता साठ टक्केच्या वर गेलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो, आता ओबीसी समाजाची जनगणना न होणार काय हे महत्त्वाचं तुम्ही प्रश्न विचारलं.
आमच्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मा माहीत असेल, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका दो दोन हजार वीस एकवीसमध्ये होत्या. त्या निवडणुका गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये थांबवण्यात आल्या, कारण सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला की ओबीसी समाजाची आमच्याकडे जनगणना नसल्यामुळे आम्ही ओबीसी समाजाला कोण कोणत्या आधारे त्यांना आरक्षण द्यायचा, म्हणून ओबीसी समाजाला अलॉट झालेली जागा त्यांनी थांबवून जे आहे जनरल वर जनरल प्रवर्गाला सीटा देऊन ते इलेक्शन झालं.
प्रवर्गाला.
आणि मो सगळ्यात मोठं नागपूर जिल्हा परिषदमध्ये जे लोक ओबीसी प्रवर्गात निवडून आले होते त्यांची निवडणूक परत घेण्यात आली जनरल प्रवर्गात. म्हणजे ओबीसी समाजाची जनगणना नाही, त्यामुळे हा ओबीसीचा राजकीय अधिकार खचून राहिला, सामाजिक अधिकार खचून राहिला, शैक्षणिक अधिकार खेचून खचून राहिला. म्हणजे ओबीसी समाजाचं खच्चीकरणाचं मोठं कारण म्हणजे त्यांची जनगणना आहे. जनगणना झाल्यावरच कळणार आहे सगळ्यांना की ओबीसी किती आहे, त्याच्यातून किती जे आहे आर्थिक दृष्ट्याने कमकुवत आहेत, सामाजिक दृष्ट्याने किती कमकुवत आहेत, राजकीय दृष्ट्याने कोण कमकुवत आहे. ह्या सगळ्या गोष्टीची पडताळणी झाल्यावर जे राज्य शासन असो, केंद्र शासन असो, त्यांना ज्या काही योजना, ज्याप्रमाणे आज एस सी एस टी बांधवांकरिता योजना लागली, योजना तयार केली जाते, त्याचप्रमाणे ओबीसी बांधवांकरिता ही योजना सुरू करण्यात त्यांना सोयीस सुविध सोयीस्कर होतील आणि ओबीसी समाजाच्या लोकांना त्यांचा अधिकार मिळेल.
अ, यानंतर माझं असं प्रश्न राहील की उत्तर प्रदेशामध्ये जे बहुजन समाज पक्षाचे रास अ, अध्यक्ष होते किंवा संस्थापक होते मान्यवर स्वर्गीय काशीरामजी, यांचं असं म्हणणं होतं की अ, जेव्हा मंडल आयोग लागू झाला होता तेव्हा असं म्हणणं होतं की अ, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. ह्या वाक्यावरून आपण अ, जिल्ह्यातील किंवा एकूणच संपूर्ण महाराष्ट्रातील आणि पूर्ण देशातील ओबीसी समाजांना काय स्पष्टीकरण देऊ इच्छित आहे? ह्या वाक्याचा अर्थ त्यांना कसं समजून सांगणार?
मान्यवर काशीराम साहेबांनी जे नारा दिलेलं होतं, जिसकी जितनी संख्या भारी उसकी इतनी भागीदारी, हा एकदम सत्य आहे. लोकतंत्र कोणाला म्हणतात? लोकतंत्र काय म्हणजे ज्यांना जेवढे मतं मिळाले त्यांना त्याप्रमाणे अधिकार मिळतात किंवा त्याप्रमाणे त्यांना संविधानिक पदं मिळतात. तर हे संविधानिक पदच मिळवण्याचं आहे ना लोकतंत्र.
आज ओबीसी समाजाला त्यांचं अधिकार का मिळत नाही? कारण त्यांची जनगणना नाही, त्यांची भागीदारी किती आहे ते माहीत नाही. तुम्ही जी एस टी घेताना, सरकार जी एस टी घेताना हे पाहतं का की हा ओबीसी आहे, यांच्याकडून आपण सत्तावीस टक्के जी एस टी घ्यायला पाहिजे? म्हणजे पूर्ण ओव्हरऑल ओबीसी समाजाचं सत्तावीस टक्के जी एस टी यायला पाहिजे एवढं बघते का? नाही बघत. घेताना सगळं घेतात, मग देताना का नाही देत? म्हणून मान्यवर काशीराम साहेबांनी म्हटलं की हा हत्यासारखा बलाढ्य ओबीसी समाज आहे, याच्याकडे एवढी मोठी संख्या आहे, तरी सुद्धा याला न्याय मुंग्यासारखा मिळून राहिला, याला न्याय एक चिमटीभर मिळून राहिला. म्हणून यांची संख्या माहिती झाल्या पाहिजे, यांची जेवढी संख्या आहे त्याप्रमाणे यांना हिस्सेदारी भागीदारी मिळाल्या पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, लोकतंत्रच आमचा हा म्हणतो, जे बाबासाहेबांनी एवढा सुंदर लोकतंत्र विस जगातला सर्वात सुंदर लोकतंत्र आपल्या देशाला दिलेला आहे, त्याचं मे जो मे मेन जो मजकूर आहे हे म्हणजे लोकांसाठी लोकांकरिता. तर लोक आपल्या समाजाचा उत्थान कसं करणार आहेत? त्यांची संख्या आहे पण त्यांच्या प्रतिनिधी नाही आहे. प्रतिनिधी जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही. म्हणून जे मान्यवर काशीराम साहेबांनी म्हणले ते अगदी बरोबर आणि अगदी सुंदर आहे, खूप सुंदर आहे. त्याचा अवलोकन त्यांना करायला पाहिजे. ओबीसी समाजांना मी हात जोडून विनंती करतो.
देशात आपण सगळ्यांनी बघितलेले, माग दोन हजार दोन हजार एक अकरामध्ये जातीय जनगणना झाली होती आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे जातीय जनगणना ही प्रत्येक दहा वर्षांनी होतो, पण पुढच्या दहा वर्षांनी म्हणजे दोनशे दोन हजार एक एकवीस या वर्षी निव ही जनगणना व्हायला पाहिजे होती, पण ती झाली नाही. कारण आणि ती न करण्याच्या मागे राज्य केंद्र सरकारने असे कारण दिले की देशात आणि एकूणच सगळ्या आपल्या जगातच कोविडचं संकट आलेलं आहे आणि त्या कोविडच्या संकटामुळे आम्हाला जातीय जनगणना करता येत नाही. पण जातीय जनगणना जी खरोखरच आवश्यक होती ती झालेली नाही. त्याच कालावधीत बऱ्याच निवडणुका झाल्या, इतर एक दोन राज्यामध्ये निवडणुका झाल्या, लग्न समारंभ झाले, पण जातीय जनगणना ही टाळण्यात आली. जातीय जनगणना टाळण्यामागचं केंद्र सरकारचं किंवा एकूणच मोदी सरकारचं काय हेतू असेल असं आपल्याला काय वाटतंय?
त्यांचं सरळ सरळ ओबीसी समाजाला त्यांच्या संविधानिक अधिकारापासून वंचित ठेवण्याचा हा प्रकार आहे. कारण तुम्हाला सांगतो, त्यांनी जे निवडणूक जिंकली, मी एक ओबीसी, मैं एक पिछड़ा वर्ग का हूँ इसीलिए मुझे गाली देते हैं, मैं एक पिछड़ा वर्ग का हूँ इसलिए मुझे ठुकराया जाता है. ह्या प्रकारच्या धोका धोकेधडी करून त्यांनी हे निवडणुकी जिंकली होती. आता ओबीसी समाजाचा उत्थान करायचा की अदानी अंबानीचा करायचा, त्यांच्यासमोर प्रश्न आला. त्यामुळे आता ते सरळ सरळ अदानी अंबानीच्या उत्थानासाठी निघालेले आहेत. आणि आता ते म्हणतात की देश में देश के विकास के लिए, हित के लिए कोई जाति नहीं होती, देश में दो ही जाति है, एक तो अमीर दूसरी गरीब, और मेरा उद्देश्य है की मैं गरीबों का उत्थान करूं. म्हणजे हे काय, निवडणूक आली, निवडणुकीत जिंकायचं आहे तर मै ओबीसी मै पिछडा, आणि न्याय द्यायची गोष्ट आली तर गरीब आणि अमीर, आणि अमीरांना अमीर बनवतात. तुम्हाला सांगतो, हे भारतीय जनता पार्टी असो किंवा हे राष्ट्रीय जे पक्ष आहेत, हे ओबीसी समाजाला, तुम्हाला सांगतो एकोणीसशे नव्वदमध्ये काय झालं, जेव्हा व्ही पी सिंग साहेबांनी म्हटलं की हम ओबीसीओ को न्याय देंगे, उनकी चालीस मंडल आयोग की चालीस शिफारस स्वीकार करेंगे. यांनी हे कसं नाराज झाले, का नाराज झाले? कारण यांना ओबीसी समाजाला, यांना माहीत आहे ओबीसी समाज हा बहुजन समाजाचा हिस्सा आहे, हे बहुसंख्यक आहेत. जर ह्या बहुसंख्यक लोकांना जर त्यांची संख्या माहीत पडली तर आमचं राजकारण कसं होईल? त्यामुळे आज तुम्ही पहा ना, नितीन गडकरी साहेब धर्माची गोष्ट करतात, धर्म बचाओ हे करो, पण म्हणतात जातीची गोष्ट नका करू, जातीच्या गोष्टी करणाऱ्यांना मी मारीन, मी हानीन, अशा गोष्टी करता. अरे दादा, तुम्ही जी एका बाजूला धर्माची गोष्ट करता, म्हणजे तुम्ही कुठं ना कुठं धर्माच्या तुष्टीकरणच्या राजकारण करता, पण जाती ज्या आधारे आम्हाला संविधानिक अधिकार, मला सांगता तुम्ही धर्माची गोष्ट करता तर धर्माच्या आधारावर कोणता संविधानिक अधिकार मिळून राहिला आमच्या भारतीय संघटनेत, घटनेत, संविधानात आहे का प्रोव्हिजन की ह्या धर्माच्या आधारावर तुम्हाला एवढं आरक्षण मिळेल, तुमचं तुम्हाला एवढं शिक्षण मिळेल, तुम्हाला एवढ्या नोकरी मिळतील? जर असा कुठं प्रोव्हिजन असेल तर यांनी धर्माची गोष्ट करावं. हे धर्माच्या गोष्टी करून जातीय जे आमची पद्धती यांनी जे पाच हजार वर्ष जाती कोणी बनवली, आम्ही बनवली का? ह्याच लोकांनी, हेच नितीन गडकरी आणि यांचे जे होते पूर्वज, ह्या लोकांनी, ह्याच देवेंद्र फडणवीसनी बनवली, तर ह्याच पाठक, ह्याच चतुर्वेदी, त्रिवेदी, द्विवेदी ह्या लोकांनी बनवली.
पूर्वज
तर ह्या लोकांनी जाती बनवली. आता हेच म्हणतात जाती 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 मत हम सब एक, असं होत नाही. ज्या जातीच्या आधारावर आम्हाला संविधानिक अधिकार मिळतात त्यांना तर आम्हाला एकजूट व्हावं लागेल. आम्हाला आपल्या संवि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, आपल्या समाजाच्या हितासाठी एकजूट होऊन काम करावं लागेल. तर मी म्हणतो की हे जे जातीगत जनगणना आहे यांनी जाणून बुजून ते ठेवली, कारण यांनी कोविड नंतर लोकसभाच्या निवडणूक घेतल्या, यू पी सारख्या मोठ्या राज्याच्या निवडणुका घेतल्या, महाराष्ट्रासारख्या राज्याच्या निवडणुका झाल्या, सगळ्या मोठ्या मोठ्या राज्याच्या निवडणुका होऊन गेल्या आणि फक्त जनगणना करायला. आणि याच्यात एक सगळ्यात मराठा आरक्षणासाठी यांनी जनगणना करून घेतल्या पूर्ण महाराष्ट्राची.
हो, आता काही दिवसांपूर्वी.
हं ठीक आहे, बिहारनी जनगणना करून सांगून दिले की ओबीसी किती आहेत, पण केंद्र सरकार म्हणतो नाही नाही हम नाही करेंगे. म्हणजे याच्यात तुम्हाला यांची मानसिकता दिसून येते. हे फक्त ओबीसी समाजाला त्यांच्या संविधानिक अधिकारापासून दूर ठेवण्याचा प्रया प्रयत्न करत आहेत आणि ओबीसी समाजाला फक्त धर्माकडे वळून त्यांचा उपभोग घेण्याचा काम हे ही सरकार, मोदी सरकार करत आहे.
आत्ता आपण बोलताना बोलले की जेव्हा मंडल कमिशन लागू झालं होतं आणि त्यांची त्यातल्या काही तुरळक शिफारशी लागू झाल्या होत्या, दोन तीन जे काही असतील, तेव्हा मंडल वर्सेस कमंडल ही संकल्पना एकंदरीतच भाजपचे जेव्हा जे नेते होते त्या काळातले, अडवाणी असतील किंवा अटल बिहारी वाजपेयी असतील, ह्यांनी मंडल वर्सेस कमंडल अशी जी मोहीम चालवली होती आणि ती रथयात्रा चालवली होती, त्या रथयात्रेला पुढं बिहारमधून लालू प्रसाद यादव यांनी जाऊ दिलेलं नव्हतं आणि त्याच्यावर त्यांच्यावर यात्रेवर जे होते त्यांच्यावर केसेस करण्यात आले होते. तर ह्या मंडल वर्सेस कमंडल हे काय संकल्पना होती, म्हणजे हे कुठल्या विचारधारेतून भाजपच्या त्या नेत्यांच्या मनात कुठल्या विचारातून किंवा त्यांच्या डोक्यात कुठल्या विचारातून आणि काय सिद्ध करायचं होतं त्याला मंडल वर्सेस कमंडल यात?
तुम्हाला सांगतो, कोणती गोष्ट डायव्हर्ट करायची आहे तर त्याला एक कोणतरी तरी कारण लागते. आता जसं अदानीचे केसेस बाहेर येतात त्यावेळेसच कुठं ना कुठं हे जातीय तणाव, धार्मिक तणाव येतात. आता जसं यू पीमध्ये धार्मिक तणाव चालू झाला आहे, ते काय आता ज्या अदानीवर एकवीसशे करोड रुपये देण्या रिश्वत देण्याचं जर यू एस एमध्ये अमेरिकेत अमेरिकेमध्ये गिरफ्तारीचं वारंट निघालेलं आहे, त्यांच्यावर केसेस चालू झाली आहे, त्यांचा दबाव आहे की मग भारतातही त्यांची पडताळणी करा, ते याला बाजूला ठेवायचं कसं म्हणून ते धार्मिक तणाव.
चालू आहे, बरोबर. करत असेल अमेरिकेत.
त्याचप्रमाणे ओबीसी समाजाला जर त्यावेळेस चाळीसच्या चाळीस शिफारसी लागू झाल्या असत्या तर आज ओबीसी समाज हा एस सी एस टी समा समाजाप्रमाणे त्यांच्या राजकीय आर आरक्षण असता, त्यांच्या सामाजिक आरक्षण, त्यांच्या शैक्षणिक आरक्षण, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना त्यावेळेसच मिळाल्या असत्या. आणि ज्याप्रमाणे एस सी एस टीचे आज पाचशे त्रेचाळीस मधून एकशे पंधरा खासदार आहेत, त्याचप्रमाणे ओबीसी समाजाचे जर त्यावेळेस शिफारसी लागू झाल्या असत्या तर ओबीसी समाजाचे एकशे दहा एकशे एकशे पाच ते एकशे दहा खासदार राहिले असते आणि एकशे पाच हे आणि एकशे पंधरा हे दोनशे वीस खासदार बहुजन समाजाचे गोष्टी जेव्हा केल्या असत्या त्यावेळेस यांचे जे अदानी अंबानीला करणारा जो षडयंत्र आहे तो षडयंत्र कुठं ना कुठं आज थांबला असता. आज बहुजन समाजाचा राज्य या देशात आला असता. ज्याप्रमाणे ह्या मनुवादी लोकांनी आतापर्यंत जाती जातीमध्ये वाटून धार्मिक धार्मिक म्हणजे तेढ निर्माण करून ज्याप्रमाणे यांनी सत्ता चालवली आहे, ती सत्ता कुठे ना कुठं आज संपली असती आणि यांना बहुजन समाजाच्या हाती कामं करावं लागले असते. म्हणून ह्या लोकांनी हे सगळ्या गोष्टी करून ठेवल्या आहेत.
एक ऑगस्ट दोन हजार चे चोवीसला आपण सगळ्यांनी बघितले की सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश होते, ज्यांची आत्ता रिटायर्ड झालेले आहेत, त्यांनी डी वाय चंद्रचूड होते, त्यांच्या खंड सात जजे जजेसच्या खंडपीठाने असं सांगितलं होतं की आणि केंद्र सरकारला आणि राज्य सरकारांना असं शिफारस केली होती की वर्गीकरण करा, म्हणजे वर्गीकरण एस सी आणि जे शेड्यूल कास्ट आणि schedule tribe S C S T आहेत यांच्या ह्या दोन्ही प्रवर्गांमध्ये काही जाती अशा आहेत ज्यांना शेवटच्या जातींना लाभ मिळालेला नाही आणि त्या जातींमध्ये वर्गीकरण करा जेणेकरून सगळ्यांना तसं लाभ होईल. पण ह्या याच्या विरोधात ए एस पीचे चंद्रशेखर आझाद आहेत, आझाद समाज पार्टीचे, ते यांच्या विरोधात बरेच काही बोलले आणि त्यांनी मोर्चे पण काढलेत. एकूणच बहुजन समाज पक्षाने पण संपूर्ण देशभरात मोर्चे काढले आणि ते मोर्चे यशस्वी झालेत. तर या विषयावर आपण काय बोलणार?
याचं एकदम तुम्हाला सांगतो की ज्याप्रमाणे बहुजन समाजातील मेन घटक शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबने ज्या ज्याप्रमाणे यांना निवड लोकसभा निवडणुकीमध्ये झटके दिले, त्या झटकेचा हा त्यांनी म्हणजे तुम्हाला काय म्हणतो त्याच्या विरोधात हा सगळं केलेला आहे. आता सरकार म्हणून यांनी एकदा प्रयत्न केलेला होता एट्रॉसिटीला हात लावायचा, त्यावेळेस यांना खूप संघर्ष करावं लागलं. म्हणून यांनी सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून हे सगळं षडयंत्र केलं. आणि षडयंत्र म्हणजे कसं आहे, आज जो S S C S T समाज जो आहे हा एकवट आहे, त्याला कसं डिवाइड करायचं, त्याला कसं तुष्टीकरण करायचं, त्याला कसं डिवाइड करायचं याचा हा खेळ आहे. यांना असं वाटते की एस टी समाज एस सी समाज हा पंधरा पर्सेंट आणि हा सात पर्सेंट बावीस पर्सेंट एक आहे, याला कसं दोन पर्सेंट तीन पर्सेंट पाच पर्सेंटमध्ये मोडायचं आणि यांच्या यांच्यात भांडण लावायचं, एक भाऊ एका वर्गात तर दुसरा भाऊ दुसऱ्या वर्गात टाकायचं, घराघरात कसं भांडण करायचं, भांडण पेटवायचं आणि याचा फायदा आपल्याला कसा होईल याच्यावर ते काम करून राहिले. तुम्हाला सांगतो, जर ह्या गोष्टी यांना करायच्या होत्या, चंद्रचूड साहेबांना करायच्या होत्या, आज देशातील राष्ट्रीय पार्ट्या फोडून हे नकलीला असली ना असलीला नकली करून राहिले, निवडणुकीच्या तोंडावर न त्यांना पक्ष आणि चिन्ह देऊन राहिले. एवढे महत्त्वपूर्ण यांच्याकडे केसेस होते, त्या केसेसमध्ये यांनी एक एक आमदारसुद्धा सस्पेंड केला नाही, एक मान एक एक म्हणजे सदस्य जे होते त्यांना खारिज केला नाही. आणि ह्या लोकांनी ज्याची गरजच नव्हती, ज्याला ज्या ज्याला कोणी विचारलं सुद्धा नव्हतं की असं काहीतरी निर्णय द्या, तुम्ही सात सात जजेस बसवून तुम्ही निर्णय देऊन टाकल्या.
तसं निर्णय घेतात,
आणि ते म्हणजे समाजामध्ये तेढ निर्माण करायचं, समाजाला तोडायचं, हे फक्त फक्त मनुवादी नीती आहे. आमचा जो समाज आहे, एस सी एस टी समाज आज बहुजन समाजाला लीड करणार करणारा समाज आहे. मी म्हणतो आज बहुजन समाजामध्ये जे जनजागृती येत आहे ते कुठं ना कुठं मान्यवर काशीराम साहेबांच्या कारणाने आज एस सी समाज लीड घेऊन आपल्या ओबीसी आणि एस टी समाजाला जागवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून हे ओ ह्या त्याच समाजाला तोडायला, त्या समाजाला डिवाइड करायला निघाले आहेत. आणि हे जे निर्णय आहे ते मनुवादी नीतीचा हा एक भाग आहे, याची काही गरज नाही. मी तुम्हाला सांगतो, जर यांनी पंधरा टक्के पूर्ण यांचे सरकारी नोकऱ्या भरती झाल्या असत्या, यांनी पंधरा टक्के आम्हाला खनिज संपदामध्ये अधिकार दिला असता, पंधरा टक्के यांनी प्रत्येक जागी आम्हाला देऊन सुटले असते, आणि त्यानंतर जर हे कोण आमचे लाभार्थी उरले आहेत असं यांना जाणवलं असता, त्यावेळेस केला असता तर मान्य केला असता. आज आमचे पंधरा टक्केमध्ये सहा टक्के सात टक्केच भरत्या झाल्या आहेत, क्लास वनमध्ये तर दोन टक्के झाले आहेत, तेरा टक्के खाली आहेत. आणि एस टी समाजाच्या साठ टक्केमध्ये अर्धा टक्के पॉईंट फाईव्ह टक्केही क्लास वनमध्ये आणि जज जजमध्ये युनिव्हर्सिटीमध्ये लोक नाही आहेत. आणि हे सांगतात जे वंचित लोक आहेत त्यांच्या हितासाठी करतो. हे कुठं ना कुठं फक्त जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे आणि मनुवादी नीती त्यांच्यावर अप्लाय हा.
काम करतोय. मागील एक दशकापासून किंवा प्रामुख्याने सांगायला गेलं तर मागील दोन वर्षापासून मराठवाड्यात एक गाव आहे, काय नाव त्यांचं, अंतरवली सराटी हा गावाचं नाव आहे. तिथले मराठा आंदोलक किंवा मराठा मोर्चाचे जे सर्वेसर्वा म्हणता येईल त्यांना, ते आहेत मनोज जरांगे पाटील. यांची अशी सातत्याने मागणी असतोय केंद्र सरकार किंवा एकूणच राज्य सरकारकडे की मराठ्यांना कुणबी मराठा असं ओबीसीमधून सरसकट प्रमाणपत्र द्यावं. म्हणजे एकूणच ओबीसीचा जो आत्ताचा जो आरक्षणाचा टक्का आहे सत्तावीस टक्के, त्याच्यात त्यांना पण समाविष्ट करण्यात यावं. त्या विषयावर आपली काय प्रतिक्रिया?
जे मनोज जरांगे पाटील साहेबांच्या ज्या मागण्या आहेत त्या ओबीसीमध्ये सरसकट समाविष्ट करा, हे अगदी चुकीची आहे. कारण मराठा समाजाला सोळा टक्के वेगळा आरक्षण महाराष्ट्र सरकारने दिलेला.
त्या तो आरक्षण टिकू शकला नाही, कारण त्यांची जातीगत जनगणना नव्हती, त्यामुळे तो टिकला नाही. आता सोळा टक्के पहिले बघा, ओबीसी समाज हा साठ टक्क्याच्या वर आहे, त्याला फक्त सत्तावीस टक्के मिळतोय. त्याच्या जिल्ह्यानिहाय वेगळा आहे, त्याच्या जिल्ह्यानिहाय आता गडचिरोली जिल्हा बघितला तर फक्त ओबीसी समाजाला च्या ला सहा टक्के आरक्षण मिळतो. तर आणि त्याच्यात राज्य पातळीवर बघितला S N T, V J N T, N T one, N T two ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या, त्यांना आठ टक्के निघून जातो. तर एकोणीस टक्के फक्त ओबीसी समाजाच्या पा वा राहतो. आता सांग सांगा साठ टक्केचा वर असणारा समाजाला ते एकोणीस टक्के जर आरक्षण मिळत असेल आणि त्याच्यातही सोळा टक्के प्रगत जाती, म्हणजे म मराठा हा प्रगत आहे, राजनीतिक बघा, शैक्षणिक बघा, रा नोकरीत बघा, या सगळ्यामध्ये मराठा समाजाचा भाव एक दबदबा आहे. आणि अशा जातीला तुम्ही ओबीसीत समाविष्ट केला तर ओबीसी करिता उरला किती? फक्त तीन टक्के. किती टक्के? तीन टक्के उरले. आता सांगा साठ त्रेसष्ट टक्के समाजाला तीन टक्के जर तुम्ही आरक्षण द्याल तर त्याला आरक्षण किंवा त्याला संविधानिक अधिकार नाही, तो त्याच्यासोबत <coughs> एक मोठा अन्याय आहे. म्हणून माझी अशी मागणी आहे, ज्याप्रमाणे इंडिया गठबंधनचे राहुल गांधीजीने बोलले आहेत की पहले जातीय जनगणना करो, उसके बाद में ये जो पचास परसेंट की लिमिट है उसको ब्रेक करके तमिलनाडु की तरह जो जितनी संख्या है उसके हिसाब से हिस्सेदारी दो, त्यामध्ये मग या ना, मग काही हरकत नाही. जेव्हा हा हे पन्नास टक्केची लिमिट ब्रेक होईल आणि मराठा आणि ओबीसी दोघांचं काउंटिंग होईल, जनगणना होईल आणि त्यामध्ये जे टोटल होईल त्या टोटलमध्ये जर मराठा ओबीसी जेवढ्या बसतात त्याप्रमाणे त्यांना आरक्षण देत असतील, आम्हाला काही हरकत नाही आहे. पण आता जे ज्याप्रमाणे त्यांना वेगळा भेटला नाही, एक सेपरेट आरक्षण मिळाला नाही म्हणून ओबीसीमध्ये त्यांनी यावं, ओबीसी समाजामध्ये घुसावं, हे त्यांचं अनैतिक आहे आणि ह्या हा कुठं ना कुठं ओबीसी समाजासोबत अन्याय आहे.
प्रेक्षकांनो, आपल्यासोबत होते इंजिनियर RajivThakrele, प्रांताध्यक्ष ओबीसी महासभा. यांची आपण मुलाखत शेवटपर्यंत बघितला, त्यासाठी आपले धन्यवाद. आणि जर आपल्या काही ओबीसी आरक्षण किंवा इतर स- अ, जसं सरांनी सांगितलं त्या विषयावर जर आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.